नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आणलेली आहे नवीन कढई आणि कढईमध्ये मग म्हटलं पहिला काहीतरी गोड पदार्थ बनवूया, म्हणून मग कढई तापत ठेवली आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी ड्रायफ्रूट तळून घेतलेले आहेत. आणि त्याच तुपामध्ये मी काय केलेलं आहे, आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत. तीन ते चार चमचे आंबेमोहर तांदूळ आहेत. आंबेमोहर तांदळाचा वाससुद्धा खूप छान येतो, म्हणून मी इकडे आंबेमोहर तांदूळ वापरलेले आहेत. आणि तांदूळ काय करते, स्वच्छ करून मी तुपामध्ये आता भाजत आहे. आमच्याकडे काय होतं, नवीन कुठलं भांडं आणलं तर पहिला आम्ही काहीतरी करतो, गोड पदार्थ काहीतरी बनवतो. तर त्याच पद्धतीने मी इकडे स्टीलची कढई आणलेली आहे आणि मग म्हटलं चला काहीतरी गोड पदार्थ बनवूया, म्हणून मग थोडीशीच आपल्याला खीर बनवायची होती, म्हणून मग इकडे आंबेमोहर तांदळाची मी खीर बनवत आहे. तुमच्याकडे नवीन कढई किंवा नवीन भांडं आणल्यानंतर बनवत असतील ना, तर कोणाकोणाकडे बनवतात नक्की सांगा. तर तांदूळ बघा आपले लालसर झालेले आहेत आणि कढई स्टीलची असल्यामुळे बघा याच्यातून पटकन धूर पण येतो. तांदूळ आता मी मिक्सर जारमध्ये काढत आहे आणि बरोबर अर्धा लिटर मी दूध ह्या खिरीला वापरणार आहे. चार चमचे तांदूळ, चार चार चमचे साखर आणि अर्धा लिटर दूध, अर्धा चमचा जायफळ वेलचीची पावडर आणि पाच सहा केसरच्या काड्या एवढंच मी इकडे वापरणार आहे. तर दूध मी आता ह्याच कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे आणि इकडे तांदूळसुद्धा बघा मिक्सरला एकदम रवाळ असं मी पीठ करून घेतलेलं आहे. तर आता आपल्या दुधाला उकळी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे तांदूळ जे आहेत मिक्सरला वाटून घेतलेले तर ते घालायचे आहेत. आणि ही जायफळ वेलचीची जी पावडर आहे तर मी एकदमच घरी बनवून ठेवते. तर तांदूळ बघा या दुधामध्ये, उकळत्या दुधामध्ये जे तांदूळ आहेत मिक्सरला वाटलेले तर ते घातलेले आहेत आणि ड्रायफ्रूटसुद्धा लागलीच मी घालून घेते, कारण याच्यामध्ये बदाम थोडे जास्त आहेत आणि काजू कमी आहेत. अक्रोडसुद्धा मी दोन घेतलेले आहेत. अक्रोड आणि काजू शिजायला वेळ लागत नाही, पण बदाम शिजायला वेळ लागतो, म्हणून मग मी आत्ताच घातलेले आहेत ड्रायफ्रूटसुद्धा. आणि आता जायफळ वेलचीची जी पावडर आहे तर तीसुद्धा मी इकडे आता अर्धा चमचा घालून घेणार आहे.
अर्धा चमचा जायफळ वेलचीची पावडर घातलेली आहे. आणि आता चार चमचे मी बरोबर साखर घालणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही पाच पण चमचे साखर घालू शकता, पण आम्हाला जास्त गोड आवडत नाही म्हणून मग मी चार चमचे साखर घालणार आहे. अतिशय सुंदर आणि छान अशी खीर होते. आणि आंबेमोहर तांदूळ असल्यामुळं त्याच्यातला एक सुगंध येत असतो खूप सुंदर असा. तर खिरीला टेक्स्चर वगैरे पण खूप सुंदर येतं. तर आता आपण साखर, तांदूळ, ड्रायफ्रूट, जायफळ वेलचीची पावडर हे सगळं घालून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, कारण दूध आपलं उतू जाऊ शकतं. आणि आपल्याला असं पळीच्या साहाय्याने असं हलवायचं आहे, कारण तांदूळ जे आहे, तांदळाची जी पिठी आहे ती काही शिजलेली नाही आहे. जर आणि आपण हलवलं नाही तर तांदळाची पिठी खाली तळाला लागू शकते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, पळीने असं आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि आता इकडे मी केसर जे आहे ते केसरच्या चार पाच काड्या त्यासुद्धा मी आता घालणार आहे. तुम्ही जर ह्या अगोदर दुधामध्ये जर भिजत ठेवल्या तर ह्याला कलरच खूप चांगला येतो. तर आता इकडे मी केसर घातलेला आहे. आणि आता आपल्याला फक्त तांदळाची जी पिठी आहे ती शिजायची वाट बघायची आहे. आणि पिठी असल्यामुळं शिजायला सुद्धा काय जास्त उशीर नाही लागणार आहे. मगाशी बघा दूध एकदम पातळ होतं, आता बघा थोडा घट्टसरपणा आलेला आहे. याचा अर्थ तांदळाची पिठी जी आहे ती शिजत आलेली आहे. आपल्या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. चला तर मग आपली खीर तयार आहे. श्री स्वामी समर्थ.